मित्रांनो, नुकतीच लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकार मित्र पक्षांच्या मदतीनं पुन्हा एकदा दिल्लीत त्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे पुन्हा तिसऱ्यांदा, म्हणजे भारतात अशी घटना केवळ दुसऱ्यांदा घडती आहे. यापूर्वी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केवळ सलग तीन वेळा शपथ घेतली होती आणि त्यानंतर हा जर मान कोणी मिळवला असेल तर तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी मिळवला. हा या विजयाला नक्की खंत आहे. आम्हाला असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्षाच्या सोहळावरती आम्ही सव्वा तीनशेपेक्षा जास्त खासदार आणू आणि मित्र पक्षांकडून आम्ही चारशे पार जाऊ, हा असा आमचा नारा होता. परंतु आम्हाला त्या ठिकाणी कुठेतरी थोडं अपयश आलं. विशेषतः महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये त्या ठिकाणी आम्ही कमी पडलो आणि आमचं जे इप्सित ध्येय होतं की चारशे पार खासदार व्हावेत, ते दुर्दैवाने होऊ शकलं नाही. परंतु हरकत नाही, शेवटी लोकमताचा कौल हा त्या ठिकाणी मान्य करून काम करावं लागतं. आणि म्हणून महाराष्ट्रात ही संख्या कमी का झाली याचा मागोवा घेण्याचं काम गेले काही दिवस प्रदेश भारतीय जनता पार्टी सातत्यानं करत आहे. आमचे सर्व नेते त्या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये, वारकऱ्यांमध्ये, सांप्रदायिक क्षेत्रातल्या लोकांबरोबर आम्ही जाऊन चर्चा करतोय की नक्की आमचं चुकलं काय, की इतकं चांगलं काम करणारी ही सगळी मंडळी आहे. आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी शेतकऱ्यांसाठी जितक्या योजना दिल्या, या राज्यातल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी जितक्या योजना दिल्या, आतापर्यंत सुरेश भाऊ कोणत्याही सरकारने इतक्या चांगल्या योजना शेतकऱ्यांसाठी दिलेल्या नव्हत्या. प्रति चार महिने, तीन महिन्यानंतर दोन हजार रुपये हे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती टाकणारं पहिलं सरकार कोणतं असेल तर ते नरेंद्रभाई मोदीजींचं होतं. राज्य सरकारने सांगितलं की मागेल त्याला शेतकरी, ज्या शेतकऱ्याला गोठा बांधायचा त्यासाठी अनुदान, शेतकऱ्याला त्या ठिकाणी विविध भागात म्हणजे पीक कर्जाचा विषय माफ करण्याच्या संदर्भातला विषय असेल किंवा अनेक वेगवेगळ्या योजना या निमित्ताने या शेतकऱ्यांसाठी आमच्या दोन्ही सरकारांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. परंतु आमच्या विरोधकांनी एक आमच्या विरोधात नरेटिव्ह सेट केला की कांद्याला निर्यात बंदी केली, कांद्याला निर्यात बंदी केली याची एकच आवई त्या ठिकाणी उठवली गेली आणि नाशिक, धुळे, नगर आणि पुणे जिल्ह्याचा आमचा उत्तर भाग याच्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी सीटांना फटका बसला. मला सांगा, शेतकऱ्यांना निर्यात बंदीशी मतलब आहे का शेतकऱ्यांना भावाशी मतलब आहे? किती शेतकरी स्वतः कांदा निर्यात करतो, किती जणांचं लायसन्स आहे? तर माझ्या माहितीप्रमाणे फार हाताच्या बोटावरती मोजणे इतके शेतकरी असतील की ज्यांच्याकडे कांद्याच्या निर्यात बंदीचा लायसन्स असेल. परंतु व्यापारी त्या ठिकाणी निर्यात बंदी करतात किंवा व्यापारी निर्यात करतात, पण सरकारची जबाबदारी असते शेतकऱ्यांना जसे दोन रुपये मिळाले पाहिजे तसंच सर्वसामान्यांना देखील कांदा परवडला पाहिजे आणि भावावरती नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी देखील सरकारची असते. परंतु निर्यात बंदी हा शेतकऱ्याचा विषय असू शकत नाही.
तुम्ही कांदा निर्यात करा, लोकांना खायला घाला, नाही तर समुद्रात बुडवा. शेतकऱ्याची मागणी अशी असली पाहिजे की आम्हाला चांगला भाव, परवडणारा भाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. परंतु केवळ निर्यात बंदी, मग त्याच्यावरती चाळीस टक्के अनुदान लावलं, निर्यात शुल्क लावलं गेलं. अशा प्रकारच्या केवळ आवाई उठवल्या गेल्या आणि शेतकऱ्यांना कुठेतरी त्यांचं मन कलुषित करण्याचं काम मोदी सरकारच्या विरोधात किंवा राज्य सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी झालेलं दिसलेलं आहे. सोयाबीनला आणि त्या ठिकाणी कापसाला भाव दुर्दैवाने मागच्या वेळेला नव्हता, कारण प्रत्येक वेळेला हे जे भाव आहे म्हणजे दोन वर्षापूर्वी जर तुम्ही भाव बघितले कापसाचे तर ते अकरा बारा हजार रुपयांनी कापूस त्या ठिकाणी गेला. सोयाबीनला सुद्धा त्या ठिकाणी सहा साडेसहा हजार रुपये भाव टिकला. परंतु बाजारातला जो भाव ठरतो हा नेहमी मागणी आणि पुरवठ्याच्या बाबतीतच ठरत असतो. दुर्दैवाने मागच्या इलेक्शनचं वर्ष होतं आणि त्या वर्षातच नेमकी आवक मोठी आणि मागणी कमी झाल्यामुळे भाव पडले. हे बाजाराचं तंत्र आहे. ज्या वेळेला मागणी कमी होते आणि ज्या वेळेला पुरवठा जास्त होतो त्यावेळेला भाव पडतो. दुर्दैवाने इलेक्शनच्या काळात ही परिस्थिती आली आणि आपल्या राज्य सरकारने देखील यावरती उपाययोजना केली की ही उपाययोजना करत असताना सोयाबीन आणि कापूस याच्यामधला जो काही का भावाचा फरक आहे या फरकासाठी राज्य सरकारने खरं तर चार हजार कोटी रुपयांची तरतूद देखील करून ठेवली होती. देवेंद्रजींनी ते पहिल्या भाषणात सांगितलं देखील होतं, परंतु आम्ही कुठेतरी कमी पडलो की शेतकऱ्यांपर्यंत ही बाब आम्हाला पोहोचवता आली नाही आणि कदाचित त्यामुळे शेतकऱ्यांचा गैरसमज झाला की माझ्या कापसाला सोयाबीनला भाव नाही आणि म्हणून शेतकरी अडचणीत अशा प्रकारची विरोधकांनी एक आवई उठवली आणि त्याच्यामध्ये काही सीटा आपली त्या बाबतीत देखील कमी झालेली आहे. आताच अविनाश दादांनी सांगितलं की संविधान बचाव संविधान बचाव नावाचा एकच गलका विरोधकांनी केला आणि चारशे पार मोदीजींना कशाला पाहिजे, तर यांचे चारशे पार खासदार झाल्यावरती हे संविधान बदलणार आहे आणि संविधान बदलताना काय करणार आहे, एस टीचं आरक्षण काढून टाकणार आहे, एस टीचं आरक्षण काढून टाकणार आहे, ओबीसीचं आरक्षण काढून टाकणार आहे. अशा प्रकारची खोट्या बातम्या त्या ठिकाणी नागरिकांपर्यंत पोहोचवल्या. दुर्दैवाने नागरिकांना देखील खरं वाटायला लागलं की चारशे खासदार मागतात म्हणजे काहीतरी गौड बंगाल आहे, कुठंतरी आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण जातं की काय. परंतु मोदीजींनी एकदा तुम्हाला शब्द दिला होता की जगाच्या पाठीवरती जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हे आरक्षण कुणीही संपवू शकणार नाही. तरी देखील तरी देखील याचा फटका गव्हर्नमेंटला त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये बसलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. काही काही ठराविक मतदारसंघांमध्ये इतकं जातीपातीचं राजकारण केलं गेलं, इतका जातीभेद केला गेला. अहो कालपर्यंत ओबीसी आणि मराठा आणि कोणत्या जाती कोणाच्या कुणाला माहीत नव्हतं तुम्हाला आम्हाला. एकामेकाच्या सुखदुःखात सहभागी होणारे आपण सर्व मंडळी आहोत.
तो ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का अन्य कोणत्या जातीचा हे कुणी कधी पाहत नव्हतं. हे गावगाड्याचा धर्म म्हणून आपण सर्व एकमेकांना मदत करत होतो. परंतु मराठवाड्यासारख्या ठिकाणी इतका प्रचंड जातीभेद झाला, इतका टोकाचा जातीभेद केला गेला की अक्षरशः त्या ठिकाणी भाषणं केली गेली की ओबीसीचा महाराज असेल तर त्याला त्या ठिकाणी प्रवचन आणि कीर्तनाला बोलवायचं नाही. आणि वंजारी समाजाने सांगितलं की मराठ्याचा असेल तर त्याला बोलवायचं नाही. इतका दुस्वास, इतकी टोकाची भांडणं हे कोण करतं हो सगळं? हे जातीभेद कुणी आणला? ते मनोज जरांगे नावाचा जो कुणी कार्यकर्ता आहे, मला त्याच्यावरती टीका करायची नाही, आम्ही देखील मराठा समाजाचे आहोत, परंतु मागणी करत असताना रोज एक नवीन मागणी, रोज नवीन बदल, याच्यामुळे त्यांची सुद्धा विश्वासार्हता कुठेतरी कमी होत चाललेली आहे. पण मराठ्यांकरता आरक्षण मागताय चूक नाही. मराठा समाजाला जो गरीब आहे, जो गरजवंत आहे, त्याला आरक्षण हे भेटलंच पाहिजे, ही देखील भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. परंतु हे करत असताना ओबीसीच्या ताटातलं काढायचं आणि त्याच्या ताटात घालायचं हे कोण करील का? अरे म्हणून ज्या देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं, मराठा समाजाचं आरक्षण ते मुख्यमंत्री असेपर्यंत हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं. सुप्रीम कोर्टाने ज्या वेळेला तो गायकवाड अहवाल मागितला, जो गायकवाड अहवाल दिला होता मागासवर्गीयांचा, या अहवालामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हा मराठीत आहे, हा इंग्रजी ट्रान्सफर करून द्या. त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होते. त्यांच्या सरकारने खरं तर तो अहवाल ट्रान्सलेट करून दिला पाहिजे होता, भाषांतरित करून दिला पाहिजे होता, परंतु कोरोनाचा काळ होता, ही कारणं सांगून उद्धव ठाकरे कधीही एकदा घरातून बाहेर पडले नाही. त्यांनी घरातूनच गव्हर्नमेंट चालवायचा निर्णय घेतला आणि मग चार चार तारखा देऊन सुद्धा ज्या वेळेला गायकवाड आयोगाचा अहवाल सुप्रीम कोर्टात गेला नाही त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण त्या ठिकाणी रद्द केलं. आणि मग त्याच्यानंतर ते आरक्षण उद्धव ठाकरे असताना गेले, ते काय देवेंद्रजी असताना गेलं? मग ज्या देवेंद्र फडणवीसने आरक्षण दिलं, बारा टक्के नोकरीदारी, तेरा टक्के शिक्षणात, त्या देवेंद्र फडणवीसांच्या नावाने जरांगे साहेब तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पुतळ्याखाली बसून आई बहिणीच्या नावाने शिव्या देत आहे. ज्या देवेंद्र फडणवीसांनी सारथी सारखी संस्था सुरू करून मराठा समाजातल्या अनेक तरुणांना त्या ठिकाणी रोजगार दिले, अनेक तरुणांना हॉस्टेल्स त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले, पण ज्यांनी मराठा समाजासाठी केलं त्याला शिव्या. आणि ज्या शरद पवारांनी, जे स्वतः मराठा समाजाचे आहेत, त्यांनी कधीही आरक्षण दिलं नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मुख्यमंत्री होते शरद पवार. ज्या वेळेला ह्या सगळा जी आर निघत होता, कोणत्या जाती ओबीसीत घालायच्या, त्यावेळेला शरद पवारांना वाटलं नाही हो की मराठा समाजाचं नाव त्या टाकावं, ते त्यांनी टाकलं नाही. त्यांनी कधीही सांगितलं नाही की मराठा समाजाला आरक्षण मिळावं.
त्यांनी कधीही तशा हालचाली केल्या नाहीत. ते शरद पवार जरांगेंना ऊर्जावान वाटतात. ते पवार साहेब तिकडे भेटायला गेले त्यांच्या त्या जालन्यामध्ये अंतरवाली सराटीला. हे मनोज जरांगे त्या ठिकाणी म्हणताय पवार साहेबांची काय ऊर्जा आहे. मग ज्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही तो ऊर्जावान, आणि ज्यांनी खरं काम केलं त्याला आई बहिणीवरून शिव्या. ही मराठा समाजाची संस्कृती आहे. अरे तुम्ही जाऊन गल्ली गल्लीत वातावरण पेटवलं की भाजपाला पाडा, अरे मग ज्यांनी दिलं त्यांना पाडा आणि ज्यांनी काहीच केलं नाही त्यांना निवडून द्या, हा कोणता न्याय आहे? आणि म्हणून याच्यात सुद्धा काही सिद्ध केली. माझी सर्वांना विनंती आहे, शेतकरी असतील, वारकरी संप्रदाय असतील किंवा सर्वसामान्य असतील, की आपण सुद्धा अभ्यास केला पाहिजे. आपण सुद्धा रोज काय चाललंय हे पाहिलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजाचे हितकारक कोण आहे आणि हितशत्रू कोण आहे हे आता समाजाने ठरवलं पाहिजे. आणि म्हणून काल तर जरा कधीच आता मुस्लिमांना पण आरक्षण पाहिजे आणि ब्राह्मणांना पण आरक्षण पाहिजे. तर तू मराठासाठी काम करतोयस का अजून काय करतोय? आता विधानसभेच्या निवडणुका जवळच चालल्या आहेत. सगळे सोयऱ्याच्या संदर्भात सुद्धा त्यांना बोलवलंय की तुम्ही या, आपण चर्चा करू, आपण ओबीसी नेत्यांना समजून सांगू आणि कशा पद्धतीने हे लागू करता येईल. परंतु ते जात नाही चर्चेला, ते तिकडनंच गोळ्या मारताय. बघा मग, नाहीतर मग विधानसभेला पण पाडतो. अरे पण पाडायचंच असेल तर ज्यांना पाडायचं त्यांना पाडायचं, जे चांगलं काम करताय, ज्यांनी या भारताचं नाव जगात उज्ज्वल केलंय, जे देवेंद्र फडणवीस रात्रंदिवस अभ्यास करताय, त्यांचं सरकार पाडायचं आणि मग निवडून कोणाचं द्यायचं? पवार साहेबाचं. आज तोच धंदा तीच सुपारी घेतल्यासारखाचा मला संशय येतो. आणि म्हणून याचा विचार सर्वसामान्य जनतेने केला पाहिजे. हा नरेटिव्ह सेट करण्याचं काम ही महाविकास आघाडीची मंडळी त्या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ही मंडळी आपल्याकडे वेगवेगळे विषय घेऊन येतील. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कधीच थकत नाही, म्हणजे पराजयाने जसे आम्ही खचून जात नाही तसे विजयाने आम्ही उन्मत्त सुद्धा होत नाही. आणि म्हणून झाला असेल आमचे काही काम सीटं कमी, पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा सदैव समाजाच्या कामात राहणार आहे, हे सुनील गोगटे यांनी आज या ठिकाणी सिद्ध केलं. झाला असेल पराभव, पडले असतील मध्ये कमी, म्हणून समाजाची सेवा करताना कुठं हटायचं नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी किसान मोर्चात काम करतो, माझ्या शेतकऱ्यांना मोफत खतं वाटण्याचा कार्यक्रम मला करायचा आहे. म्हणून मी सुनीलजी तुम्हाला विशेष धन्यवाद देतो की ही खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाची शिकवण आहे. आपल्याला सातत्यानं लोकांच्या कामात राहावं लागेल, शेतकऱ्यांच्या कामात राहावं लागेल. उद्या आपल्या कर्जत तालुक्यामध्ये मी आता सुरेश भाऊंशी बोलत होतो की वारकरी संप्रदायाचा फार मोठा वसा आणि वारसा आपल्या तालुक्याला लाभलेला आहे. कोकणातून फार मोठ्या प्रमाणात दिंड्या, फार मोठ्या प्रमाणात वारकरी आपल्या वारीमध्ये सामील होत आहेत. आळंदी आणि पंढरपूरच्या पालख्या आषाढी वारीसाठी उद्या देहूच्या वारीचं पालखीचं प्रस्थान होतंय आणि परवा दिवशी आळंदीतून ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. त्याच्या पूर्वसंध्येला आपण सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की हिंदुत्वाचा हुंकार घेतलेलं सरकार म्हणजे काय हे आता आपल्या राज्य सरकारकडे बघून आपल्याला बोलता येईल. अहो, शेत वारकरी सगळे शेतकरीच आहेत. ही शेतकरी मंडळी पेरणीची कामं झाल्यानंतर वारीत सामील होतात आणि मग आता वारीमधल्या कितीतरी अडचणी दूर करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने केलेलं आहे. आज मोदी साहेबांनी मला सांगा, कोणता पंतप्रधान असा आहे की जो एका साध्या हिंदू धर्मियांच्या तुकाराम महाराजांच्या शिळा मंदिराच्या उद्घाटनाला देशाचा पंतप्रधान येतो? हे पहिल्यांदा आपल्याकडे घडलं, ते पण देहूत आले. वारकरी संप्रदायाबद्दल कुठेतरी आस्था आहे, कुठेतरी निष्ठा आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माहिती की देहू ते आळंदी पंढरपूरचा मार्ग असेल किंवा आळंदी ते पंढरपूरचा मार्ग असेल, या मार्गावरती अकरा हजार कोटी रुपये खर्च करून हे दोन्ही रस्ते की माझा वारकरी बांधव त्या ठिकाणी व्यवस्थितपणाने पोहोचला पाहिजे, त्याची काळजी घेण्याचं काम, त्याच्या दुतर्फा झाडं लावून सावली निर्माण करण्याचं काम कोणतं सरकार करत असेल तर ते नरेंद्रभाई मोदीजीचं सरकार करते. आज जाताना रस्त्यामध्ये अनेक काय गोष्टी लागत नाहीत. वारकरी कोणाच्या पैशावरती त्या ठिकाणी टपलेला नाही, तो स्वतःच्या खर्चाने दिंडीत सामील होतो आणि स्वतःचा खर्च करत तिथपर्यंत देवाला पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जातो. परंतु सरकारची सार्वजनिक सुविधा आहे, या सार्वजनिक सुविधेमध्ये दिंडी मालकाला काय काय करावं लागतं हे त्याला माहिती आहे. तो किती जणांकडे जातो, हातपाय पसरवतो की मला अमक्या वेळेचं पंगत द्या, मला तमक्या वेळेची पंगत द्या, आणि लोक देखील त्या ठिकाणी मदत करतात. मग शासनाने ठरवलं, एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने ठरवलं की आपल्याला या वारकऱ्यांना सार्वजनिक स्वरूपात, वैयक्तिक नाही, सार्वजनिक स्वरूपात त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. आणि म्हणून ज्ञानोबा माऊलींच्या पालखी सोहळ्यात आणि तुकोबांच्या पालखी सोहळ्यात जितक्या दिंड्या सामील आहेत, रजिस्टर दिंड्या, त्या प्रत्येकाला वीस हजार रुपये देण्याचं काम देखील राज्य सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, सर्वसामान्यांचे कैवार घेतलेली सरकार त्या ठिकाणी केंद्रात आणि राज्यात आहे. विरोधकांनी कितीही नरेटिव्ह खोटं पसरविण्याचं काम केलं तरी माझी सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती आहे की आपण खऱ्याची पडताळणी केली पाहिजे. कोण खरं बोलतंय, काय खोटं बोलतंय. आता ते संजय राऊत का काय ते म्हटले, पहिली सुरुवात मोदींनी केली, म्हणजे तुम्ही खोटं केलं हे तुम्ही मान्य केलं. आणि म्हणून माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे, खऱ्या अर्थानं सत्तर वर्षात या काँग्रेसवाल्यांनी सरकार चालवली, किती शेतकऱ्यांचं कल्याण केलं, पण मोदी मोदींच्या सरकारने माझा असा दावा नाही की आम्ही सगळे शेतकरी समाधानी सुखी करून टाकले, पण किमान शेतकऱ्यांचं जीवनमान सुखी समाधानी होण्याचा प्रयत्न जर कोणत्या सरकारने केला असेल तर तो नरेंद्रभाई मोदींच्या सरकारने केलेला आहे, हे आपल्याला कामकाजावरून त्या ठिकाणी लक्षात येते. आणि म्हणून अशा सरकारांच्या मागे खरं तर तुम्ही आम्ही उभं राहण्याची गरज आहे. आमचे सगळेच कार्यकर्ते आता धास्तावलेत की महायुती झालेली आहे, विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. इकडं काहीतरी याच्यावरती काय लिहिलं नाही ना माझ भावी आमदार वगैरे काय, कारण या महायुतीमध्ये आमचाच कार्यकर्ता सैरभैर झाला. अरे महायुती झाली, अजितदादा पण इकडं आले, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे, आणि मग कोणती जागा कोणाला मिळणार? याचा कार्यकर्त्यांनी माझं म्हणणं आज काही विचार करू नका, आपण आपल्या कामात राहा. ज्याच्या नशिबी लिहिले त्याचं कोणी काढून घेऊ शकत नाही. पण उद्या हे सीट आपल्याला सुटणार का? गांगल साहेब कोण होते आपल्याकडे ते तुम्ही सांगितलं की ते कधीतरी कमलावर शिक्का मारायची संधी मिळेल का? मला वाटतं चौदाला तशी संधी एकदा आली होती. येरून तर काहीतरी आपल्या त्या ठिकाणी उमेदवार होते, मला वाटतं सुरेश भाऊंच्या विरोधातच होती. चौदा हजारमध्ये त्यांनी त्यावेळेला घेतली होती. आज सुरेश भाऊ सारखा एक संयमी आणि शांत स्वभावाचा किंवा ज्यांनी या कर्जत तालुक्याच्या विकासासाठी फार मोठे योगदान दिले असे सुरेश भाऊ लाड देखील आज भारतीय जनता पार्टीत आहे. त्या आपल्या सगळ्यांचं सुदैव आहे. आणि म्हणून ही सीट सुटणार आहे का? मग जर सुटणारच नसेल आणि या ठिकाणी शिंदे साहेबांचा आमदार असेल तर आपल्याला सीट मिळणार आहे का? असं स्वस्त बसून चालणार नाही. एक राजा होता, एक शेवटचं उदाहरण सांगतो, माझं बोलणं थांबवतो. कोणतं ठेवले पाहिजे, आपलाही घोडा कधी उडून सांगता येत नाही. आणि म्हणून ही महायुतीचं जसं दोन हजार चौदा साली झालं तसं दोन हजार चोवीस साली होऊ शकतं, आपलाही घोडा उडू शकतो आणि पुन्हा एकदा संधी आपल्याला मिळू शकते. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी सातत्यानं कामात राहा अशा प्रकारच्या सूचना आपल्या सर्वांना करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला बोलावलं तर आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल सर्व रायगडवासियांचे, कर्जत तालुकावासियांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा सुनील भाऊ गोगटे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करून त्यांना निरोगी आणि उत्तम आयु आरोग्य त्या ठिकाणी लाभावं, परमेश्वराने द्यावं अशी प्रार्थना या ठिकाणी करून माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.